तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी खासदार केसरी भव्य दिव्य करंजे पूल, करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान आयोजित केले आहे. या मैदानात बरेचसे नामांकित नंदी हजेरी लावणार आहे आणि मागील व्हिडिओमध्ये आपण नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा सांगितलाच आहे. बकासूर आणि मथुर हे दोघे नंदी पळणार आहे. तसेच आपण या व्हिडिओमध्ये रणजित निंबाळकर सरांच्या वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाचा पैरा सांगणार आहोत. तर मंडळी, कालच्या दिवसात बऱ्याच मोठ्या घडामोडी घडल्या. रणजित निंबाळकर सर यांनी त्यांच्या सुंदरची विक्रमी विक्री केली. तसेच सुंदर हा गौतम भैया यांच्या दावणीला गेला आणि सर्जाचा पैरा देखील गौतम भैया यांच्या दावणीचाच आहे. तर मंडळी, सव्वीस तारखेच्या मैदानात सर्जा आणि मॅगी यांचा पैरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. मित्रांनो, हे दोन नंदी सव्वीस तारखेच्या खासदार केसरी मैदानात नक्की तुम्हाला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.